तर जय महाराष्ट्र पब्लिक, तर नावाबरोबर परत स्वागत आहे तुमचं. तर आता आपण amrut yojana maharashtra typing झालेल्यांना डायरेक्ट 6500 रुपये भेटणार. तर कसा भरायचा ऑनलाईन फॉर्म, त्याची माहिती वगैरे काय सगळं तुम्हाला मी सांगतोय. तर सगळ्यात पहिले mahaamrut.org या वेबसाईटवर यायचं आणि इथं योजनावरती क्लिक करायचं आणि इथं शासकीय संघटन टंकलेखन व इथं परीक्षा GCC दिले त्यावर क्लिक करायचं. तर योजनामध्ये क्लिक केल्यानंतर इथं आपण माहिती बघू शकता. आता संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण योजना. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला थोडी माहिती देतो, त्यानंतर तुम्हाला सांगतो कशाप्रकारे हा फॉर्म भरायचा. तर तुम्हाला आता 6500 रुपये भेटणार तुम्हाला सांगितलं. तर योजनेचे उद्देश काय असतील, अमृत गट, त्यानंतर लाभार्थी पात्रता निकष, भरपूर सारे इथं दिलेले आहे. तर पॉईंट्स, तर लाभार्थी अर्ज करण्याची पद्धत, तर पद्धत वगैरे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं लाभार्थ्याचे वय बघू शकता तुम्ही खाली 2 नंबरचा पॉईंट, तर 16 ते 40 वर्ष दरम्यान असावी. त्यानंतर आपण आता खाली इथं काय दिलेले, उमेदवारांच्या वैयक्तिक आधार, बँक तपशील, बँकेचं नाव, शाखा, खाता क्रमांक, IFSC code, तर हे तुम्हाला सगळं लागणारच आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अर्जदाराचे महाराष्ट्र राज्य परीक्षा, परीक्षेचे MSc शासकीय संगणक. तर तुम्ही जी परीक्षा दिली असणार टायपिंगची त्याचं तुम्हाला पत्र वगैरे ते लागणारच आहे, कारण ते आपल्याला इथं अपलोड करायचे आहे. तर ते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणारच आहे. त्यानंतर इथं काय दिले अजून, सेल्फ अटेस्टेड पावती आवश्यक आहे. तर जी तुम्ही फी भरली आहे त्याची ती पावती तुम्हाला लागणार आहे, जे तुम्ही टायपिंगचा कोर्स वगैरे काय केला असेल त्याची. त्यानंतर इथं अर्ज करण्याची पद्धत इथं बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इथे दिलेली. तर वेबसाईटचं नाव तुम्हाला सांगितलंच, www.mahaamrut.org.in. Link आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अवेलेबल केली आहे. तर 300 रुपये किती रक्कम, 300 अक्षरी रुपये 5300 फक्त. तर इथं बघू शकता तुम्ही रक्कम वगैरे इथं दिलेली आहे 300 रुपये. त्यानंतर इथं खाली उमेदवारांचे स्वघोषणापत्र, तर आपल्याला तुम्हाला ते पण मी दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर आता खाली आपण ते पत्र बघूया. तर इथं बघा उमेदवारांचे स्वघोषणापत्र, तर यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला मी दाखवतो ते आपल्याला भरायचं आहे आणि ते अपलोड करायचं आहे. तर स्वघोषणापत्र एकदम व्यवस्थित भरा, इथं जी माहिती दिली आहे तिथं व्यवस्थित टाका आणि इथं फोटो वगैरे तुम्ही लावू शकता आणि सिग्नेचर वगैरे घेऊ शकता फादरची आणि तुमची. तर अशा प्रकारे हे स्वघोषणापत्र आहे. त्यानंतर संस्था चालकाचे स्वघोषणापत्र, तर इथं हे सुद्धा तुम्हाला एकदम व्यवस्थित भरायचं आहे आणि ते भरल्यानंतर आपल्याला ते अपलोड करावं लागणार आहे. तर अशी माहिती होती ही. ही माहिती तुम्हाला जर आवडली तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि यानंतर जो नेक्स्ट व्हिडिओ येणार आपला त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे हा फॉर्म भरायचा. तर नेक्स्ट व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि ही माहिती आवडली तर नक्की शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कायम असत राहा.